अर्थसंकल्प तपशीलवार समजून घेण्यासाठी अर्थसंकल्पाशी निगडीत पुस्तिका बारकाईनं वाचायला हव्यात. अर्थवान असल्याशिवाय आपल्याला कोणत्याही निर्णयाची कारणमीमांसा, त्याचे परिणाम यांचं आकलन होऊ शकणार नाही. त्यामुळे अर्थसंकल्प समजून घेण्यासाठी त्याच्या अंतरंगाचा अभ्यास करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांनी केलंय. ठाणे महापालिका संचालित चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या प्रशिक्षणार्थींशी गिरीश कुबेर यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं संवाद साधला. यावेळी उपायुक्त उमेश बिरारी यांनी त्यांचं स्वागत केलं, तर प्रास्ताविक उपायुक्त सचिन सांगळे यांनी केलं. यावेळी संस्थेचे संचालक महादेव जगतापही उपस्थित होते. वित्तीय तूट, त्याचे अर्थसंकल्पाच्या परिप्रेक्ष्यातील प्रमाण याचे तपशीलवार विवेचन कुबेर यांनी केलं. कोणताही अर्थसंकल्प हा त्या सरकारचे राजकीय धोरण निर्देशक असतो, हे कायम लक्षात ठेवा ठेवायला हवं. गिग इकॉनॉमीसाठी अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या तरतुदी, विमा क्षेत्रातील शंभर टक्के परकीय गुंतवणुकीस मान्यता, अणुऊर्जेत खाजगी क्षेत्रात प्रवेश आदी निर्णयांचे सकारात्मक परिणाम होतील, असंही कुबेर यांनी सांगितलं. तसंच लघुउद्योजकांना उत्तेजन देण्याचं धोरण आणि शेतीच्या समृद्धीसाठी शंभर अनुत्पादक जिल्ह्यांची निवड यामुळं अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, तसंच रोजगार निर्मिती होईल, असंही कुबेर यांनी स्पष्ट केलंय. कुबेर यांनी केलेल्या विवेचनाच्या अनुषंगानं प्रशिक्षणार्थी यांनी विविध प्रश्न विचारले, त्याला कुबेर यांनी उदाहरणासहित सविस्तर उत्तरंही दिली. ठाणेकर आहोत म्हणून आम्ही आहोत, असं वक्तव्य उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ठाण्यात बोलताना केले. स्वातंत्र्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या आनंदोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटना उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यंदा या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष असून ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सहा ते आठ फेब्रुवारी असे तीन दिवस हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, दिग्दर्शक मंगेश देसाई आणि अशोक हांडे यांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना ठाणेकर आहोत म्हणून आम्ही आहोत, असं वक्तव्य उदय सामंत यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपण धन्यवाद देतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाची संधी आज आपल्याला मिळाली. या कार्यक्रमातून निर्माण होणारा निधी वैद्यकीय मदतीसाठी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आदर्शवत संस्था महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात सुरू झाल्या आणि वैद्यकीय क्षेत्राला मदत मिळाली तर आरोग्य विभागाचा भार कमी होईल. आपण उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे मंत्री असताना लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय जे स्थापन झाले त्याच्या फाईलवर आपल्यासारख्या कार्यकर्त्याला सही करण्याचं भाग्य मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यानंतर या कार्यक्रमात लता मंगेशकर यांच्या सदाबहार गीतांचा अमृतलता हा कार्यक्रमही पार पडला. ठाण्यातील प्रतिष्ठित बांधकाम व्यावसायिकांच्या वतीनं एम सी एच I CREDAI वतीनं प्रॉपर्टी एक्झिबिशनची शानदार सुरुवात आज हायलंड ग्राउंड ठाणे येथे करण्यात आली. या प्रदर्शनाला ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भेट दिली. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शणगारे, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव, एम सी एच आयचे माजी अध्यक्ष अजय आशर आणि एम सी एच आयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता आदी उपस्थित होते. चार दिवस सुरू राहणाऱ्या या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांनी आपल्या नवीन प्रकल्पांचं प्रदर्शन मांडले. ठाण्यात घरं घेण्याची इच्छा असलेल्या ग्राहकांसाठी ही सुवर्ण संधी असून किफायतशीर घरात घरांची माहिती मिळणार आहे. या ठिकाणी विविध गृहनिर्माण योजना, गृहकर्ज सुविधा आणि नवीन प्रकल्पांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध आहे. ठाणेकरांसाठी हा एक संपूर्ण गृहप्रदर्शन मेळा ठरणार आहे. आगामी तीन दिवस हे प्रदर्शन खुलं राहणार असल्यानं नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. ठाण्यातील किसननगर परिसरातील खारुनिसा इमारत परिसरातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका नवजात बालकाचा मृतदेह इमारतीतून फेकून देण्यात आलाय. यामध्ये या नवजात बालकाचा मृत्यू झाला असून श्रीनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
तर धक्कादायक प्रकार किसननगर परिसरात घडला आहे, काय?
आज सकाळी जो पण घटना इथे घडली आहे, बिल्डिंग खैरुनिसा बिल्डिंग आणि पंचजन्य बिल्डिंगच्या मध्ये गल्लीतले एका पहिल्या मजल्यावरच्या बॉक्सगिरीच्या पत्र्यावरती एक नवजात शिशू आम्हाला पाहायला भेटलं आणि त्यानंतर जे पण प्रक्रिया पोलीस कर्मचारींनी आणि आमच्या इकडच्या नगरसेवकांनी केले आहे आणि आता हा जो इंटरव्ह्यू त्यांनी घेतलेला आहे, तर ते आम्ही एवढंच सांगायला सांगतो की इच्छितो की इथे पूर्ण एकदम घाबरल्यासारखं सगळ्यांचं इथे वातावरण झालेलं आहे. तर आणि दुसरं काय की हा कशी घटना घडली ते कोणाला पण अजूनपर्यंत डोक्यामध्ये बसतच नाही आहे. तर परत एकदम चांग चांगली चांगली चौकशी करावी हे आमच्याकडनं सगळ्यांचं मत आहे.
खटल्यादरम्यान अक्षय शिंदेच्या आई-वडिलांवर प्रचंड दबाव टाकण्यात आला होता. अखेरीस त्या गरीब मायबापानं आपल्या मुलाच्या मृत्यूचे ओझं ओझं हृदयावर असताना देखील घाबरून ही केस मागे घेतली, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवरील पोस्टद्वारे केला आहे. कायदा इतका पायदळी तुडवू नका असं सांगत अक्षय शिंदेचं भूत तुमच्या मानगुटीवर बसणार हे नक्की, अशी प्रतिक्रियाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. आपल्याला यापुढे खटला लढायचा नसून प्रकरण बंद करावं अशी विनंती बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात केली आहे. त्यावर आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असून अशाच प्रकारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी हा खटला आम्हाला आता लढायचा नाही असं न्यायालयापुढे सांगितलंय. उच्च न्यायालयानं स्वतःहून या केसमध्ये लक्ष घातलंय. ही चकमक खोटी असल्याचं न्यायालयानं पहिल्या दिवसापासूनच सूचित केलं होतं. त्यानुसार सादर झालेल्या अहवालातून ही चकमक पूर्णतः खोटी असल्याचं सिद्ध झालं आणि कारवाई करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं पोलिसांना दिल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. आमच्यासारख्या काही जणांना माहीत होतं की या खटल्यादरम्यान अक्षय शिंदेच्या आई-वडिलांवर प्रचंड दबाव टाकण्यात आला होता. अखेरीस त्या गरीब मायबापानं आपल्या मुलाच्या मृत्यूचे ओझे हृदयावर असताना देखील घाबरून ही केस मागे घेतली. कुणी एवढे दुधखुळं नसतं की एवढी पुढे गेलेली केस मागे घेतली जाईल. प्रश्न आता असा आहे की ही केस आईवडिलांच्या सांगण्यावरून मागे घेतली जाऊ शकते का, असा प्रश्नही आव्हाड यांनी उपस्थित केलाय.